श्री स्वामी समर्थ. स्वामींचा एक दीप. अक्कलकोटच्या शांत गावात संध्याकाळची लालसर सोनेरी छटा पसरली होती. वाऱ्याची मंद झुळूक फुलांच्या सुगंधाला स्पर्श करत होती. गावात एकच नाव सर्वांच्या ओठांवर, स्वामी समर्थ. गावाच्या टोकाला छोट्या झोपडीत विठ्ठल नावाचा गरीब पण प्रेमळ मनाचा भक्त राहत होता. त्याच्या घरात श्रीमंती नव्हती, पण भक्तीचा खजिना ओसंडून वाहत होता. रोज संध्याकाळी तो स्वामींच्या दर्शनाला जाई आणि त्यांच्या चरणी आपले दुःख विसरे. त्या दिवशीही तो प्रार्थना करत असताना त्याच्या मनात एक भावना उमटत होती, स्वामी, तुमच्या कृपेचा एक दीप माझ्या घरातही उजळू दे. अक्कलकोट नगरीत सूर्यास्ताचे सोनेरी रंग पसरले होते. गावातल्या प्रत्येकाच्या मनात एक आधार, अक्कलकोट महाराज, स्वामी समर्थ. गावातील विठ्ठल नावाचा गरीब पण मनाने अतिशय भक्तिमान माणूस रोज संध्याकाळी स्वामींच्या दर्शनाला जात असे. विठ्ठलाच्या घरी फारसा पैसा नसे. पोटाची खळगी भरण्यासाठी तो दिवसभर शेतामध्ये मजुरी करायचा. पण एक गोष्ट मात्र तो कधीच सोडायचा नाही, निस्वार्थ भक्ती. एक दिवस त्याच्या घरी मोठं संकट आलं. मुलगी माया आजारी पडली. गावातल्या वैद्याकडे गेले तरी काहीच फायदा झाला नाही. विठ्ठलाच्या डोळ्यात अश्रू, तर मनात एकच विचार, आता आशा फक्त स्वामींचीच. रात्रीचा अंधार दाटला होता. माया तापाने विव्हळत होती. तेवढ्यात दारावर हलकासा ठोका झाला. विठ्ठल दार उघडतो तर पांढऱ्या कफनीत एक संतासारखा पुरुष उभा. चेहऱ्यावर तेज, डोळ्यात शांतता. तो मंद स्वरात म्हणाला, भिऊ नको विठ्ठला, तुझ्या मायेला काही होणार नाही. हा दीप लाव आणि तिच्या पलंगाजवळ ठेव. प्रभू करील ते चांगलंच होईल. विठ्ठल काही बोलतो तोच तो पुरुष नाहीसा झाला. विठ्ठलाच्या मनात एकच भाव, हे तर स्वयं स्वामी समर्थच. त्याने दिलेला दीप लावला. काही क्षणात खोलीत प्रसन्न सुगंध पसरला. माया शांत झोपली. सकाळी जाग आली तेव्हा ती पूर्ण बरी झाली होती. ताप, अशक्तपणा काहीच नव्हतं. विठ्ठलाने तिला मिठी मारली आणि डोळ्यातून अश्रू गळू लागले. तो धावत स्वामींच्या मठात गेला. स्वामी गादीवर बसले होते. विठ्ठल नमस्कार करतो तेव्हा स्वामी हसत म्हणाले, दीप उजळला की अंधार पळतोच. भक्तीचा प्रकाश ठेव विठ्ठला, बाकी सर्व माझ्यावर सोपव. विठ्ठलाच्या मनातील सर्व भीती नाहीशी झाली. त्या दिवसापासून त्याचे जीवन बदलले. गरीब होता पण मनाने श्रीमंत झाला. स्वामींचा एक संदेश तो सर्वांना सांगत असे, भक्ती आणि विश्वासातच चमत्कार दडलेला असतो.
माया निरोगी झाली. घरात आनंद पसरला आणि विठ्ठल दररोज त्याच्या त्या दीपाला लावून प्रार्थना करत असे. तो दीप एक विश्वासाचा आणि स्वामींच्या कृपेचा प्रतीक बनला. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्यकिरणांनी घरात प्रकाश भरला, पण विठ्ठलाच्या मनात प्रकाश पसरला होता स्वामींच्या कृपेचा. माया हसत उठली होती. तिचा चेहरा फुलासारखा ताजातवाना दिसत होता. आजाराचा मागसूम मागसूही नव्हता. स्वामींचा दिलेला दीप अजूनही मंदपणे जळ उजळत होता. जणू तो म्हणत होता, जो विश्वासाचा दीप लावतो त्याच्या आयुष्यात अंधार टिकत नाही. विठ्ठल स्वामींच्या मठात गेला. गादीवर बसलेले स्वामी त्याच्याकडे पाहून हसले. "विठ्ठला," ते म्हणाले, "दीपाचा प्रकाश तुझ्या घरी नव्हे, तुझ्या मनात उजळला आहे." विठ्ठल नम्रतेने वाकला आणि त्यांच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू, तर स्वामींच्या स्मितात अमर शांतता होती. त्या दिवसापासून विठ्ठल रोज त्या दीपाला लावत असे. कारण तो दीप फक्त तेलाने नव्हे, तर विश्वास, प्रेम आणि माये स्वामींच्या कृपेने उजळत होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. कमेंटमध्ये प्रेम तुम.